30-30 हजारला पहिला पाटा घेतले मी.
बर बर बर.
नाही ना, ते नंतर घेतल्यावर मला कळलं की फसवणूक झाल्यागत झालं म्हणलं. हा, ते मग तुमचा आवाजच नव्हता ना, म्हणून तुम्हाला आता केला कॉल.
हा हा, गाडीवर होत तेव्हा बोला ना.
हा हा, मग ते दूधवाल्या शेळ्या घ्यायच्या म्हणता का तुम्ही? योग्य राहील.
हो हो हो.
ते आमच्या इथं गाब राहायला काय प्रॉब्लेम नाही करणार ना?
काहीच प्रॉब्लेम होत नाही, तुम्हाला सांगतो. तुम्ही बोकड जर सोडला तर 15 दिवसात पूर्ण शेळ्या लागवड होऊन जाते.
लागण होऊन जातील का?
हो. शेळ्या तुम्हाला सांगतो ना, एक 6 महिने बरं का, दिवाळीला बकऱ्या घ्यायच्या.
अच्छा. हा,
दिवाळीला बकऱ्या घेतल्यानंतर आखाजीपर्यंत दूध काढायचं बेस्ट.
दूध काढायचं का?
आणि त्याच्यानंतर बेस्ट पैकी मस्त पैकी दूध वगैरे काढून 6 महिन्यानं बकऱ्या गाभण घालायच्या.
हा.
मग मग नियोजन करायचं, शेळ्या गाब घालायचं.
अच्छा अच्छा. आणि आता बोकड क्रॉस केलं किती दिवस होतात दूध ते शेळ्या?
काय म्हणले?
आता शेळी नेली आणि बोकड क्रॉस केला तर किती दिवस पुढे दूध जातं?
मग
आमच्या गावरान शेळी गतच आहे का, 2-2.5 महिने बंद होता दूध द्यायचं?
जोपर्यंत शेळी गाभण घालीत नाही तोपर्यंत तो दूध देते, पण गाभण घातल्यानंतर 2-2.5 महिने दूध देते बकरी.
हा, 2-2.5 महिने देते ना
हा, दूध गेल्यानंतर.
गाब गेल्यानंतर?
हा.
अच्छा. ते मी बिट्टल पण घेतलेल्या शेळ्या एक चार
बर.
फलटण मधून 30-30 हजारला.
बर. किती?
30-30 हजारला पहिला पाटा घेतले मी.
बर बर बर.
पण ते बिट्टलपेक्षा ह्याला दूध जरा आणि रेटमध्ये परवडा लागलेत ना या शेळ्या, म्हणून मी म्हटलं मला एक.
मग तुम्हाला सांगतो, ऐका ना, 20-22 हजार रुपयापर्यंत तुम्ही ज्या पाठी घेतल्या ना, त्या त्या पाठींपेक्षा जास्त उत्पन्न देणाऱ्या शेळ्या 20 ते 22 हजार रुपयापर्यंत तुम्हाला भेटल.
हा हा,
जास्त.
30 हजारला शेळ्या घेतल्यात मी एक एक.
अहो मग तेच तर लफडा होतो ना हो. 30,000 रुपयात पाठ घ्यायची, पुन्हा ती विकत नाही ना त्या भावामध्ये.
नाही ना, ते नंतर घेतल्यावर मला कळलं की फसवणूक झाल्यागत झालं म्हणलं.
असा विषय.
काय उपयोग नाही, ते पाट गाब लागायला परत त्याला एक माझं वर्ष असं जाणार वाया.
वर्ष वाया जाणार आणि पुन्हा त्या किमतीत पिल्ल विकणार नाही ते, तुम्हाला आजच सांगतो मी बर का. जर जर त्यांची त्या भावात जर किंमत यायला लागली पुढं तर त्यांना देऊन टाका बर का. जर तो विकणारा मालक जरी घेत असला ना.
हा, त्याला बोललो मी, मला 2-2 हजार शेळीपाठी कमी दे म्हणलं.
बर.
या काटेवाडी शेळी बघितल्यावर ती म्हणतो इथं आम्ही विकलेला माल परत घेत नाही, मग मी कस्टमर पाठवतो, असं असा उत्तर द्यायला लागले ते समोरचे फार्मवाले.
तोच तर विषय ना.
तोच तर विषय आहे. काय विषय आहे माहिती आहे का, हे लोक विकायच्या टायमाला खूप मोठ्या मोठ्या गप्पा सांगतील तुम्हाला, पण स्वतः माल वापस घेत नाही ना. मी आता एका आपल्या सबस्क्रायबर त्यांच्यासोबत बोलत होतो, त्यांना बी तेच समजून सांगत होतो बाबा अशी गोष्ट आहे का नाही पुरत ते बिटलच्या 30,000 रुपयाला पाठ घ्यायची तिला बाबा म्हणलं की कधी पुरायची ते आपल्याला.
हे पण 6-7 महिन्याच्या पाठ आहेत त्या.
बापरे.
ते लय कुटाणे झाले ते, मला काय माहित नाही, मी मुंबईमध्ये असतो ना.
हा हा.
ते युट्यूबवर बघून बघून ते काय माणसाचं मन डायव्हर्ट करतात ते युट्यूबवर,
अहो लय डायव्हर्ट होतं बेकार. आता
त्याच्यामुळंच जरा अडचण आली. त्याला बोललो 2000 कमी दे, त्याच्या आयला ते म्हणला ना 3000 कमी देतो, तरी पण देऊन आपल्या काठेवाडी शेळ्या 20-22 घेतलेलं ना, 10 वेळा अंगी लागतील त्या 4 शेळ्या येतील एवढ्या पैशामध्ये आणि वरनं पैसे उरतील माझे.
हम्म. पैसे उरून तुम्हाला सांगतो, जे सेट व्हायचं जे सिस्टम आहे ना त्याचं, ती ही शेळी तुम्हाला जास्त देणार आहे.
हा, ह्याच्या पाटी घेतल्या 7-8 हजार नाही तरी माणूस सुखात खाईल ना. वर मला 2-3 पाटी येतील ह्याच्या, माहिती आहे का. ह्याने 28 8 56 माझं लय 1,20,000 रुपयाच्या शेळ्याच घेतलेत मी.
अरे बापरे.
हा, त्या पाटी आहेत ना, 4 पाटी घेतल्यात ना 1,20,000ला 30,000 पट्टी.
अहो तुम्हाला सांगतो 1,20,000 मध्ये तुम्हाला नाही जरी म्हणलं ना तरी एक जर धरला आपण तर 18 18 एके 18, 18 पंचे 90, जवळपास तुमच्या 7-8 बकऱ्या होत होत्या.
आणि रेग्युलर म्हणजे त्या याला झालेल्या कुठल्याही दुधाला चालू फरक पडतोय ना ह्या गोष्टीचा.
दुधाला चालू असते त्या पहिल्या दिवशीपासून उत्पन्न चालू झालं असतं तुमचं 1000 रुपये रोज.
मग काय 5 शेळ्यामध्ये दूध नाही म्हणलं फॅट किती लागतो शेळीच्या दुधाला?
फॅट एक 4-2 4-3चा फॅट लागतो.
जर्शीगत ना.
हा.
हा, मग काय राव, लय चुकी झाली माझी. घरचे मला त्यासाठी पैसे गेलेले काय नाही, पण बोलतात असले चुकीचे निर्णय घेत जाऊ नको म्हणले. म्हणून ते तुमचं युट्यूब चॅनल आहे जरा बघतो, नंबर पण तुमचा मी सेव्ह करून ठेवलाय माझ्याकडे.
<laughs> बर बर.
पण लावा लावा म्हणतोय, पण ते जेव्हा बोलतात ना माणसाला संकट आले ना तेव्हाच माणसाला कान उघडणी येते माणसाला.
हा हा हा. नाही नाही, काही विषय नाही बर का. आता तुम्हाला सांगतो मी, आता ते जे झालं ते झालं.
हा हम्म.
त्या पाठी विकल्या तर ठीक आहे, नाही विकल्या ना तर तुम्हाला चांगल्या ब्रीडच्या पाठी तुमच्या घरी आहे, त्या पाठींचं योग्य संगोपन करून एक चांगला ब्रीडर ठेवून, आता पाठींवर खर्च केलेला ते तर एक चांगलं 30-35 हजार रुपयाचं चांगलं मोठं बकरू पाहून 30-35 हजार रुपये चांगलं क्वालिटीचं पिल्लू बी येतं.
हा हा हा. त्याच्यामध्ये त्याच्या पहिले मी काय केलंय, एक बोरजाचा बोकड आणलाय 30,000ला,
हा तेरी.
आणि ते झाले गणित उलट, ते बोकड पडलाय बारका आणि घरचे म्हणतात ते क्रॉसच नाही होणार बोलतात घरचे.
हो. नाही क्रॉस होईल, कोण नाही होणार क्रॉस, पण त्या किमती किंवा मग त्या हाईट लेंथ वाढणार नाही ना ते.
नाही, ते बोकड ते काय पाटी त्या बोकडापेक्षा उंच आहे, त्या बिट्टल पाटी आहेत ना त्या बोरपेक्षा उंच आहेत.
नाही नाही, तरी लागवड ऐका ना, लागवड होते, लागवड होत नाही अशी गोष्ट नाही, लागवड होते.
हां हां
पण मग जसे पिल्ल यायला पाहिजे ना लंबे लचके, त्या मापात ते पिल्ल येणार नाही. वजन त्यांचं 100% लय भारी राहील, पण वजन त्या मापात येणार नाही.
हां हां.
क्रॉसिंग साठी बी त्यांना ते जुगाड करावं लागेल तुम्हाला, बोकड वरच्या बाजून धरावं लागेल, पाठी थोडी खालच्या बाजून धरावं लागेल.
नाही तेच आता आमच्या कसे कोविडमध्ये वडील आमचे रिटायर झाले रेल्वेतून, तर ते मग गावाला तर रिलॅक्समध्ये गेलेत.
बर.
ते म्हणतात ते असले कुठाने नको म्हणतात, बोकड पण चांगला पाहिजे म्हणलं, हे बारका बोकड हे काय वेगळाच खेळ आहे म्हणले.
अहो बारका बोकड म्हणजे तुम्हाला सांगू का मी, बोकड त्यांना त्यांच्या जातीचा लागन, आता चांगल्या क्वालिटीचा बोकड लागन.
हा, मग त्यासाठीच आता
आता तुम्हाला सांगू का, तुम्ही जे नियोजन केलेलं आहे ना आता सगळं, आता होऊ द्या उलट, त्याला पर्याय नाही.
उलट झालंय सर्व. हा
जर तुम्हाला सांगतो मी, जर विकले ना चांगल्या किमतीत तर विकून टाका, पण नाहीच विकले, आता नाही विकले ना तर यांना सेट कसं करायचं याच्यावर लक्ष द्या.
हा हा.
आता
पाटी सेट झालेत पाटी, खाली जरा उलट झालंय गणित, बाकी काय नाही.
उद्या उलट होऊ द्या, पण आता आहे ना बरं का, एक 30-35 हजार रुपयाचं एक बकरू घ्या.
हा हा हा. मग ह्या बोरला जिंकतो आणि शिरोई नाही तर परत बिट्टलच आणतो परत.
हा नाही नाही, बिटल आणा, शिरोही नका आणू. आता ती गलती नका करू, कारण काय आहे, उद्या तुम्ही बिटल म्हणून विका ना पिल्ल, करा ना तुमचे पैसे वसूल, काय फरक पडणार तरी.
हा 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 हा
नाही तुम्हाला ते रेंज भेटली ना 30,000 रुपयाला तुमची पाट नाही विकली, बकरू नाही विकलं ना, तरी बी गावरानपेक्षा तुमचं बकरू 2-5 हजारांना वाढून विकणार आहे.
हा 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 हा
कारण ते त्या रेंज मध्ये वाढतं ना, त्याची वाढ तशी आहे.
हा
उद्या गावरान उस्मानाबादी पाळणारे लोक तुमच्याकडून बोकड विक्री करतील, खरेदी करतील तुमच्याकडून.
हा, ते पण एक आहेच.
हा, तर आता ह्या ज्या चार पाठी ना, तुम्हाला सांगतो, शेळी पालनाचा शेवट हा मटणावरच होणार आहे.
नाही मग मला आमच्याकडचे जे खाटीक लोक आहेत ना ते काय म्हणले की तू शेळी कुठली पण आण नाही तर काय पण आण, आम्हाला खाली वजनाशी मतलब असते म्हणला, तुमची कुठली जात आहे आणि काय ते आम्ही बघत बसत नाही म्हणले.
हा हा हा, मग मी तेच म्हणतोय, मी काय म्हणतो, शेळी कुठली असू द्या तिचा शेवट मटणावर होणार आहे, पण मग चांगली शेळी असली तर चांगलं मटण भेटल.
तेच आता ते तुम्ही म्हणता हेच करावं लागणार आहे.
हा, तर काय करा, ही चांगली जात तुमच्याकडे आता फसली ती गोष्ट वेगळी, पण आता चांगली जात तुमच्याकडे लांब्या उंच पूर्ण मापाच्या पाठी असन तर यांचं संगोपन अजून कमीत कमी आता 6-6 महिन्याच्या पाठी आहे, तर अजून अक्षय तृतीयेपर्यंत त्यांची लागवड करू नका बरं का.
हा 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 मे महिन्यामध्येच करणार आहे आता त्यांना.
जर हा
त्या फॉर्मवाल्याने ना मे महिना क्रॉस झाला ना बोलला, दोन दात लागले तरच मग शेळी क्रॉस करा, नाही तर अगोदर करू नका म्हणला क्रॉस.
हा हा मी पण तेच म्हणतोय, अक्षय तृतीयेला म्हणजे मेलाच, मे मध्ये शेळ्या क्रॉस करा, तोपर्यंत शेळ्या क्रॉस करू नका.
हम्म.
बघा तुम्ही पाठी कशा बांधत्या, एक नंबर क्वालिटीच्या पाठी बांधते तुम्हाला सांगतो. आणि कसा विषय आहे, आता त्यांचं जे पिल्ल होणार आहे ना त्याच्यातल्या पाठी तुम्ही स्वतः संगोपन करा आणि बोकड ब्रिडिंगला विका. कारण आता मी स्वतः बोकड यूज करतो, तर मी कोणता बोकड यूज करणार आहे?
आ,
चांगल्या क्वालिटीचा. तर मी काय करीन, तुमची बकरी पाहिन आधी, बकरी कशी आहे, केवढी आहे, आणि तुम्ही बोकड कोणता यूज केला ते पण पाहिन.
हा.
तर एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा, 10-5 हजाराच्या मागं लागून बोकड खराब क्वालिटीचा यूज अजिबात करायचा नाही. पाठी चांगला आहे ना तर बोकड बी त्याच क्वालिटीचा, टॉप क्वालिटीचा यूज करायचा.
मला एक जण भेटलाय, बोरचं बोकड दे म्हणलाय आणि तुला बिट्टलचं बोकड देतो बोललाय.
सोन्याहून पिवळं मग काय लागत आणखीन. ते चांगले एक बिटलचं बकरू पहा, त्याच्याकडून घ्यायचं तर त्याच्याकडून घ्या, त्याच्याकडलं चांगलं नसलं त्याला म्हणा भाऊ तू बोर ठेवून घे, मला पैसे दे, मी माझ्या हिशोबानं पाहतो म्हणा.
आ, नाही, त्यांनी त्याच्यात ते शेळीची हाईट टाकले 39 आणि त्या तो बोकड आहे ना तो 42 का 43 डायरेक्ट त्यांनी पंजाबमधून आणलेली खरेदी आहे.
बर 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 मग आता त्यांचं पिल्लू आहे का?
त्यांचं पिल्लू आहे ते पण 7-8 महिन्याचं पिल्लू आहे. ते म्हणतात की तुझं बोरचं 10-12 महिन्याचं आहे ना आपलं, दोन दात लावल आता.
बर बर बर
त्याला काय दाढी बिडी पण यायला लागले थोडी थोडी खाली.
बर बर बर
मग ती म्हटला मग मी त्याला म्हटलं माकर आता पाठवू नको म्हटलं, तुला बोरचं पाहिलं तर मी पाठवतो म्हटलं, 2 महिना 15 दिवसात पाहिलं कधी पाहिलं ते.
हा हा बर.
मग तो म्हटला मी दात लावल्या की तुला देतो म्हटला, एक 4-5 महिने मी सांभाळतो म्हटला, तू बोकड बोरचा देते तर दे आता, नाही तर मग तू लीड दे म्हटला मग मला.
हा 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 आता बघा तुमचे संबंध कसे आहे, काय आहे त्या हिशोबानं बघा, मी ते नाही म्हणत तुम्हाला, पण मग जर जर जमत असलं तर करून घ्या तसं.
हम्म.
आणि आता दुसरी एक गोष्ट, आता तुम्ही जे म्हणत्या मटन मार्केट वगैरे, तर त्या हिशोबानं आपल्याला काम करायचं आहे याच्यामध्ये. तर आता दोन चार ते आहे ना, तर दोन चार ह्या बी घेऊन पहा तुम्ही त्या किमतीमध्ये. त्या किमतीमध्ये म्हणजे कसं 20,000 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या घेऊन जा.
हा हा.
म्हणजे मी तर काही विकत नाही, पण त्या पैशामध्ये तुम्हाला एखादा चांगला व्यापारी वगैरे आपण बघून शेळ्या निवडू पुढं काय जसं आपलं नियोजन होईल तसं.
तेच मी तिकडं तुमच्या भागात आलो ना गाडी घेऊन माझी,
हा हा
तर मी तुम्हाला, मी आता दिवाळीला मला सुट्टी असणार आहे एक 5 दिवस.
बर बर बर
मग मी तुम्हाला तेव्हा संपर्क करतो. ते चाळीसगावमध्ये मी येणार आहे,
बर.
तर मी तुम्हाला तिथं संपर्क करतो आणि तुमच्या इथं पण येतो वाटलं तर तिथं असं.
100% या, काही विषय नाही, कधी स्वागत तुमचं. आणि पाहू आपण चांगल्या क्वालिटीच्या बकऱ्या पाहू, त्याच्यात काही घोर नाही राहणार.
नाही, आपल्याला कसं 20 नी घेतली ना, 20 नी काय विषय नाही, खाली म्हणजे व्यवस्थित असावं जरा, नाही तर तिच्या आईला ते न्यायचं आणि परत काहीतरी आजार पड काय पड, ते आम्ही बोर बोकडाला जवळजवळ 1,500-2,000 रुपये घातले त्यात.
हा हा, मग मी तेच म्हणत होतो, शेळ्या न्यायच्या ना तर शेळ्या दुधाच्या न्यायच्या. मी प्रत्येकाला सांगतो, शेळी न्यायची तर दुधाची न्यायची, गाभण बकरी न्यायची नाही.
ते मला तिथले एक व्यापारी आहेत, ते लोक पण चाळीगावमध्ये, ते पण मला काय म्हणले, पहिले जरा बोलले की गाभण घेऊन जावा, कुठली पण घेऊन जावा. नंतर एकाला जरा कॉन्टॅक्टमध्ये राहिलो, माझा एक मित्र तिथं पोलीस खात्यातला, त्याला फोन केला, मग तो तिथं जाऊन भेटून आला.
हा बर.
मग म्हणा लागले की तुम्ही दूधवाल्या घ्या म्हणले, बाकी तुम्ही डोक्याला ताप वाढू नका म्हणले.
हम्म. हा, तर मग दुधाची शेळी न्यायची. दुधाची शेळीची क्रॉसिंग जी आहे ना, दुधाची शेळीची क्रॉसिंग अशी करता येते आपल्याला, तुम्ही तुमच्या हिशोबाने बोकड लागवड करू शकता. तिकून तिकून आलेली शेळी कोणत्या बोकडानं लागेल हे तुम्हाला माहिती राहणार नाही, तुमच्या मनासारखं पिल्लू होणार नाही.
हा हा हा. ते म्हणले की कासाला काहीतरी खराब निघती म्हणतात शेळी.
कारण काय राहतं, लोक 100% काशीला खराब निघती. 10 शेळ्यामधल्या 3-4 शेळ्या तरी खराब निघून जात्या. आणि दुसरी गोष्ट, 10 शेळ्यांमागे जर 20 पिल्लं झाली तर 20 पिल्लांमधले कमीत कमी 70-10 जागात्या आणि 70-10 मरून जात्या.
मग काय फायदा, ते मेल्यावर ते आपल्याला पण बघू वाटणार नाही, ते हाय ते पण आपण विकून टाकणार लगेच.
हा, त्याच्यामुळे दुधाची बकरी घ्यायची. लागू द्या 1000 रुपये आज महाग लागेल. पण तुम्हाला सांगू ना, तुम्हाला पहिल्यांदा बोललो मी काय, 15-15 हजाराचे 3 घेऊ स्टोर आहे ना, 17-18 हजाराचे 2च घ्यायच्या.
हम्म.
आणि त्यांना नीट नीट घ्यायच्या, नीट व्यवस्थित घ्यायच्या.
हा
जर 15-15 हजाराचे 3 घेतल्या गाभण आणि त्याच्यातली एक जर फेल निघली ना, तर ती एक बकरी 22-23 हजाराला पडते आपल्याला.
हा, म्हणजे तसंच म्हणले ते दुधाला ते कास कसं त्यांची दगडी बिगडी होते, म्हणजे कासला खराब होती म्हणतात. ते दूध काढणारी शेळी बघितली ना डोळ्यांनी तर काहीच अडचण येत नाही. तर मग तुमच्यासारख्या अनुभवी माणसांना पण मी एका दोघांना कॉल केलते ना, ते पण मला काय म्हणले की बाबा तुला खरंच पाहायला असेल ना तुम्हाला, तर तुम्ही रिअली बोलतात की दूध काढलेली बघा आणि मगच घ्या, नाही तर डोक्याला खोराक घेऊ नका म्हणतात.
हम्म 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 हम्म. मी मी तर म्हणतो आपल्या हातानं 2 टाइम दूध काढून घ्यायचं शेळीचं, संध्याकाळी काढायचं सकाळी काढायचं.
हा, कोणावर भरोसा करू नका म्हणले, व्यापारी काय आहेत म्हणले पैसे घेणार साईटला होणार.
बास बास बास, ते लय गुदमारले आणि करते माणसाला. तो विषय जाऊ द्या हो, ते व्यापाऱ्याचं नाही, पण आपण आपल्या हिशोबानं हुशारीत राहायचं ना.
नाही, आपल्याला एक 50 शेळ्या करायच्या आहेत, पण प्रत्येक जातीचे आहेत ना एक 5-5 7-7 अशा करणार आहे.
करा तुम्ही, काही अडचण नाही, पण एक ना धड भाराभर चिंध्या केल्यापेक्षा माझं असं मत आहे, सगळ्या एकाच बेस्ट पैकी एक नाही तर जास्तीत जास्त 2 जातीच्या बकऱ्या ठेवायच्या, त्याच्यात चांगलं काम करायचं.
हा.
आता बिटल आहे ना तुमच्याकडं, तर काठेवाडीचे घ्या, बिटलचे घ्या. एक तर बिटल काठेवाडी क्रॉस करा, अशा 2 मेन जातीवर काम करा. तुम्हाला सांगतो त्याच्यात उत्पन्न होईल. सगळ्या जातीचं 5-5 ठेवतोय आहे ना, बिटल आणि काठेवाडीवर क्रॉसिंगवर काम करा, एक नंबर रिझल्ट आहे.
हम्म.
चांगलं होईल ना एकदम?
हा, ज्यादा जर योग्य सल्ला जर असला तर मी तर तोच देईन का बाबा जास्त 5-5 ठेवूस तोवर आणि प्रत्येकीचं विक्री व्यवस्थापन वेगळं करूस तोवर
हा.
आणि प्रत्येक प्रत्येक जातीसाठी एक वेगळा बोकड ठेवूस तोवर, म्हणजे 50 करायचे म्हणल्यावर तुमच्या डोक्यात असं असन 2-2 5-5 ठेवायचे म्हणजे तुम्हाला 5-7 जाती ठेवायच्या आहे.
हम्म.
50 बकऱ्या आहे मागं तुम्ही 7 बोकड सांभाळणार आहे का?
नाही, मी काय केलंय, आपल्या देशी गाय आहेत ना, त्यांच्या पण एक 5 जाती आणलेत मी, प्रत्येक जातीच्या 3-3 गाया. हे आपल्याला एक शौक आहे म्हणून आपण करतोय.
बर बर बर. नाही नाही, शॉक म्हणून करा, पण उत्पन्नाची बाजू बी पाहावंच लागते ना हो.
ते आहे माझ्याकडे राठी, गीर, थारपारकर, काँक्रेज,
बर बर.
सायवा, आमची खिल्लार आमच्या भागातली, तुमच्याकडची डांगी.
नाही नाही, शॉक असावा माणसाला, विषय तो नाहीये, ठेवा बी, पण उत्पन्न पाहून केलं म्हणजे मी काय म्हणतो, एक ना धड भराभर चिंध्या करायपेक्षा आपल्या बेस्ट 2 जाती ठेवायच्या आणि बेस्ट काम करायचं ते.
नाही ना, माझं ते शेळीच्या डोक्यातनं तेच तुम्ही म्हणताय ना, काय करतो आता सध्या एक 4-5 आलो की 4-5 काटोडी घेऊन जातो.
हम्म हम्म.
पहिलं बघतो योग्य कसं वाटतंय आमच्या इकडं, ते झालं की परत एकदम 10-10 10-10 तुमच्यासारख्यांना सांगून ठेवलं की तुम्ही बघून ठेवताय चांगल्या शेळ्या.
हा
विशेष मिटला, तिकडून टेम्पो पाठवला, इथनं पेमेंट पाठवून द्यायचं, विशेष मिटला.
हा. आणि दुसरी गोष्ट काय आहे माहिती का, दुधाची शेळी घेतली ना, आपल्या हिशोबानं क्रॉसिंग करता येते ना, आपल्या हिशोबानं पिल्लं घेता येते, आपल्या जेव्हा लागत आहे तेव्हा पिल्लं घेता येईन आपल्याला.
हां.
गाभण शेळी घेतली तर एक तर जाणार 2-3 महिने घेईन, त्याच्यानंतर पिल्लं वाढतील, पुन्हा लागून 1 वर्ष वाया जात त्याच्यामध्ये.
आणि मतलब पण नाही निघणार त्याच्या, ते दूध काढायला जायचं आणि ती कास बाद असायची, झालं बोंबला, मग ती पिल्लं पण पित नाहीत.
अहो आपले तुम्हाला काय सांगू, आता रोज फोन येत आहे माहिती का, रोज कमीत कमी 5-10 फोन असे आहे, 5-10 नाही म्हणणार मी, 2 फोन तरी येतील मला.
चला काय
इकडूनच कट झाला, इकडून काही नाही केलं आपण.
काय नाही केलं, मला वाटलं काय रेंजचा प्रॉब्लेम आला काय.
नाही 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 नाही, तिकडूनच कट झाला. मी तेच सांगू राहिलो, रोज 2-2 3-3 फोन चालू आहे. कास सुजली, कास खराब झाली, दूध खराब येऊ राहिलं, गाभण शेळी आणली होती, याच्याकडून घेतली त्याच्याकडून घेतली.
मग ती कास खराब झाली समजा, तर त्याला काय ऑप्शन नाही का अशी, म्हणजे परत दवा पाणी करून
खराब झाल्यावर नाही, पण सुरुवातीच्या स्टेजला इलाज होतो त्याच्यावर.
होतो का?
होतो इलाज. आता जास्त दुधाची शेळी म्हणल्यावर तिला काही ना काही प्रॉब्लेम येणारच आहे गायांवानी.
मग ते क्लिअर होतं का तो प्रॉब्लेम?
100% क्लिअर होतो, पण सुरुवातीच्या स्टेजमध्ये.
अच्छा, याला आयुर्वेदिक दवा आहे का आपल्या मेडिकलवाले?
दोन्ही करावं लागतं. नुसतं आयुर्वेदिक वर बी नाही धकत, नुसतं मेडिकल करून बी नाही जमत.
अच्छा, नाही राव, ते तुमचं बरं झालं कॉन्टॅक्ट केलं, माहिती तर पडलं दुनियादारी काय नाही तर काहीच कळलं नसतं.
<laughs>
ते आता बघू चाळीसगाव
काय म्हणले?
मी आलो ना चाळीसगावला सुट्टीवर माझ्या, मग मी तुम्हाला नक्की तिथं फोन करतो.
हम्म.
आलो ना तिथं फोन करतो आणि जमलं तर तुम्हाला भेटतो पण.
100% भेटू, बोलू, कशा शेळ्या घ्यायच्या ते बी बोलू आपण. दुधाची शेळ्या घेऊन एक नियोजन व्यवस्थित करून मग पुढचं आपण बघू.
हां
तुम्हाला उद्या त्याला काही पिल्लांमध्ये पिल्ल संगोपनामध्ये काही अडचण आली तर मी आहे तिथं, त्याचे काही विषय नाही.
हां हां
पण मग आता सुरुवातीला कसं फसलं, काय फसलं, आता ते आपल्याला कळलं, ते पाहू आता पुढं काय होतं काही नाही. बकऱ्या कशा घ्यायच्या काय नाही त्याच्यावर तर आपला कॉन्टॅक्ट होतच राहील आता.
हा नाही नाही, आता चांगला, आता अक्कल विकत घेतले. पैसे गेलेला विषय नाही, माणसाची फसवणूक झाली ती मोठी विषय.
हम्म. तेच तर विषय ना हो. काही नाही, तुमची फसवणूक होऊन देणार नाही आपण.
हां हां.
आणि दुधाची घेतल्यावर तर होतच नाही शक्यतो.
नाही नाही, काटेवाडी शेळीचं एवढं काय नाही, पण हे बिट्टलमध्ये म्हणतोय
अहो नाही, तसं नाही, काठेवाडी शेळीमध्ये बी लई आहे, फसिणारे लई आहे.
आहे ना.
आता जे करताय का त्याला माहिती. तुम्ही बिटल करू राहिले तुम्हाला कळलं, मी काठेवाडी करू राहिलो मला कळलं.
हा मग ते ज्याला त्याला सुई टोचल्याशिवाय कळत नाही दुखतंय का काय होतंय.
हा, उस्मानाबादीमध्ये बी आता तुम्हाला व्यापाऱ्याचे नाव सांगितले असते.
हा.
खतरनाक लोक आहे, व्हिडिओ मध्ये अलग बोलत आणि जे करायचं का तेच करते.
अहो आम्हाला आंब्याच्या बागाला तसंच झालं. झाडं घेताना पहिले म्हणले तुम्हाला पुढच्या वर्षी पीक येतंय. झाडं बिडं घेतली, त्यांच्याप्रमाणे सर्व ट्रीटमेंट केली, सर्व केली. परत म्हणले आता छाटणी करा म्हणले, आता तुम्ही यावर्षी पीक धरू नका.
हम्म.
घेताना आम्हाला 4-5 फुटाचे घ्यायला लावले
बर.
आणि ते नियमाने झाडं घ्यायला लागतात, 3 फुटाच्या आतले घ्यायचे. 2 वर्षानंतर त्याला पण पीक 2 वर्षांनी लागतं आणि ह्याला पण 2 वर्षांनी लागतं.
हम्म. <laughs>
खाली या लोकांना फायदा पाहिजे म्हणून ह्यांनी असं केलं.
आणि काय घेत्या?
या अशा अडचण आहे, ते काय बोलून फायदा नाही. माणूस आजकाल चॅप्टर झालाय.
नाही पण मग कसं आहे आता, योग्य योग्य याच्यामध्ये आलं ना कॉन्टॅक्ट मध्ये माणूस, मग व्यवस्थित नियोजन होत तिथून पुढे.
हा नाही नाही, मी तुम्हाला 100% आहे ना, तुम्हाला तिथं आलो ना चाळीसगावमध्ये खाली बघणार पहिल्यांदा. आणि ती जाफराबादी म्हस कशी आहे तो?
जाफराबादी म्हैस आता आपल्याला याचा जाफराबादीचा नाही अनुभव, आपल्या दाजीकडे मुर्रा म्हशी आहे हो.
मुर्रा म्हशी मला ते भाकड एक 3-4 घ्यायचे होत्या भाकड म्हशी, म्हणजे एक 3-4 महिने गाब लागलेले असेल ना, 4-5 महिने गाब लागलेल्या.
तेच लफडा होतो ना हो. हे म्हशी झाल्या, गाया झाल्या, बकऱ्या झाल्या, गाभण घेतल्या की यांना काशीचे प्रॉब्लेम निघून जाते ना व्यापारी ऐकून आणल्यावर.
हा नाही, काय माहिती आहे का, शेळीचं आहे ना, शेळीचं बरोबर आहे, पण ते म्हस आपण एली की घेतली ना एलियावर, पण ती आमच्या इथं परत शूट पिल्लू बिल्लू एखादं मेलं चुकून ते आलं ते परत काढूच देत नाही आमच्याकडच्या म्हशी.
हम्म. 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 धत तेरी.
मग तो एक लय मोठा त्याचं टेन्शन आहे. ठीक आहे, जर्शी गत नाही, ते मसरं लय बेकार असतात.
<laughs> बघू.
त्यामुळे मग तुमच्या तर असेल ना कोण कॉन्टॅक्टमधलं तरी मला कळवा.
हा.
आ.
चालन चालन. आता मुर्राचे कॉन्टॅक्ट मला एक दोघ जणांचा आहे बर का.
नाही, असं म्हणजे माहिती पडलं तरच सांगा. मी पंजाबमधून एक गाडी आणलेली ना मधी मुराची 10 म्हशी, 1,20,000 1,20,000 यायला झालेल्या.
बर बर.
आणि मला तिथल्या व्यापाऱ्यांनी चुत्या बनवलं.
बर बर.
ते ॲक्च्युली सातव्या आठव्या महिन्यातले आणले ना इकडं तर गाबडत नाहीत.
बरोबर आहे.
मी जर्शी पण आणलेली एक गाडी आणि एक मसराची आणलेली. मसराच्या गाडीत कसं तरी पैसे माझे निघाले, पण जर्शीचे लय हालत खराब झाली माझी.
बर. हा तरी.
80-80 हजारला आणून इकडं 1,15,000 1,12,000 ट्रकचं भाडं घेतलं मला गावापर्यंत पोहोचूस तर.
दहा तरी.
आणि ते काय काय गाया मध्येच गाबडल्या. परत इथं आल्यावर जे येले ना ती जार टाकताना नाटकं केली.
हा
दूध जेवढं बोललेलं ना तेवढं नाहीच दिलं.
हा हा.
6 लिटर 7 लिटर एका एका टायमाला दूध द्यायला. आणि गया बघितल्या ना, छोटा हत्तीमध्ये बसणार नाही अशा गाय आहेत.
हम्म. अरे वा.
हा, मग ती नंतर मला माणसं सांगायला लागली की सहाव्या महिन्यातली सातव्या महिन्यातली गाई आणायची.
बर.
मग ते मी जागेवर स्टॉप केलं. तिथं माझे एक 9-10 लाख रुपये मी बुडलो तेव्हा.
नाही नाही, आता ते कसं.
एक एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट, माझ्या मित्राला.
अशा नवनवीन कॉल रेकॉर्डिंग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कॉल रेकॉर्डिंग ऐकायला तुम्हाला आवडेल का हेही सांगा, जेणेकरून मग मी अशाच नवनवीन माझ्या सर्व सदस्यांसोबत बऱ्याचशा कॉल रेकॉर्डिंग्स आहेत, चांगल्या चांगल्या कॉल रेकॉर्डिंग्स आहेत ज्याच्यातून तुम्हाला भरपूर असा अनुभव येणार आहे. तर ते कॉल रेकॉर्डिंग ऐकून तुम्हाला खूप बरं वाटेल. तर ऐकायला आवडेल का सांगा नक्कीच. मी नवनवीन कॉल रेकॉर्डिंग घेऊन येईन आणि कमेंट करा ज्यांना ज्यांना ही पूर्ण कॉल रेकॉर्डिंग ऐकली त्यांना. Bye bye, love you all.